आम्ही महापुरुषाच्या नावावर जात लावून देतो, एवढे नालायक निघालोय. पेटून द्यायला पाहिजे सगळ्यांना खरं तर. 160 आमदाराला आम्ही पाळू, भाषा आहे. अध्यक्ष महोदय, पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय संघर्ष करून, लागन तेवढे कष्ट करून अध्यक्ष महोदय, बाबासाहेबांना कधी आमच्या शरीरात, स्वतःच्या शरीरात जात सुरू दिली नाही. मला बाबासाहेब आंबेडकरचं एक वाक्य अजूनही मनात कोरून ठेवलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बाबासाहेबांना हे म्हटलंय का होय, मी पहिले भारतीय आहे, नंतर सुद्धा भारतीय आहे. आम्ही महापुरुषाच्या नावावर जात लावून देतो, एवढे नालायक निघालोय. पेटून द्यायला पाहिजे सगळ्यांना खरं तर. पुतळा लावला, पुरुषाचे फोटो लावले का तो त्या जातीचा. आणि बाबासाहेबांच्या पहिला पुतळा अध्यक्ष महोदय माधवराव बागल कोल्हापुरात पहिला पुतळा बाबासाहेबांचा एका मराठ्यानं उभा केला, याचा आनंद आहे, गर्व आहे. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो इथं आहे. बोलतोय मराठ्यावर बोलतोय, तुम्ही आंदोलन काही कुचकुच करू नका. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिबा फुलेंना पहिली शिवजयंती शुभाची, कुठे जातीपातीचा कुठे विषय नाही, महाराष्ट्र कसा होता त्या महासंत सगळ्या महापुरुषांना आम्हाला दाखवून दिला. अध्यक्ष महोदय, पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुलेंना या महाराष्ट्रात सुरू केली. जातीपातीचे बंधन तोडत महात्मा फुलेंना पुन्हा दाखवून दिलं का कुठलाही महापुरुष एका जातीपुरता, धर्मापुरता, राज्यापुरता मर्यादित नसतं, तर त्याचा छाप सगळ्या जगावर पडत असतं. तसा हा महाराष्ट्र होता. पण महाराष्ट्राला काय काळीमा लागतंय मला समजत नाही अध्यक्ष महोदय. आपण पाहतोय का काही सभा मी ऐकल्या आणि त्या सभेमध्ये एक जण असा म्हणतोय, नाव घेत नाही मुद्दा म्हणून अधिक जातीवर जाण तुम्ही, 160 आमदाराला आम्ही पाळू, 160 आमदाराला. भाषा आहे. या पद्धतीनं मोठे नेते जर बोलायला लागले, एखाद्या सामान्य कार्यकर्त्यांना बोललं ठीक आहे, काही उदाहरण दिलं जातं का त्या त्या समाजाचा होता म्हणून तुम्ही एकमेकावर आरोप करा व्यक्तिगत ठीक आहे, पण समाजावर जाऊन आरोप करा तर आग राख लागन ना महाराष्ट्राला. कोण वाचवून याला?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.